नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मेगा भरती 2025 मध्ये होणार का? आता हा प्रश्न मी का टाकलाय? रिसेंटली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांच्या कालावधीमध्ये त्या त्या विभागानुसार त्यांना ऑर्डर दिली होती, सांगण्यात आला होता, आदेश दिले होते की पदभरती संदर्भात किती रिक्त संख्या आहे आणि पदभरती कधी केली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त भरपूर सारी कामं आहेत, पण त्यातला महत्त्वाचा हा मुद्दा आहे की पदभरती संदर्भात त्या विभागाला दिलेले आदेश. आजचा न्यूजपेपर आपण जर बघितला तर परत एक आढावा बैठक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे आणि त्याचा एक आढावा घेऊन त्यांनी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ते मुद्दे त्यांनी क्लिअर केलेले आहेत. पहिलं, राज्य सरकारचे विभाग किती आहेत, दरवर्षी किती पदे रिक्त होतात, विभागानुसार एकूण किती जागा रिक्त आहेत आत्ता सध्या, आणि श्रेणीनुसार म्हणजेच क्लास 1, 2, 3 आणि 4 म्हणजेच गट अ, ब, क आणि ड नुसार किती टक्के जागा रिक्त आहेत. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया आणि थोडासा अंदाज आपल्याला येऊ शकतो की ह्या वर्षामध्ये सुद्धा पदभरती मोठ्या प्रमाणात होण्याचे चान्सेस आहेत. कशावर मी तुम्हाला पुढे सांगतो. इकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की बऱ्याचशा गट क आणि गट ड च्या एक्झाम या सरळ सेवेच्या माध्यमातून होत असतात. सरळ सेवेचा अभ्यास म्हटला तर 4 सब्जेक्ट तुम्हाला असतात, मराठी, इंग्लिश, मॅथ, रिजनिंग आणि GK GS. त्यासाठी ही बॅच आपली आहे सरळ सेवा सर्वसमावेशक नावाची. ह्या बॅचमध्ये TCS IBPS पॅटर्ननुसार तुमचा पूर्ण अभ्यासक्रम शिकवला जातो. या वर्षाच्या एंडपर्यंत TCS IBPS exam घेणार आहे. पुढच्या वर्षी मात्र कदाचित काही एक्झाम ह्या वर्ग होतील MPSC कडे. मग या एक्झाममध्ये कोणत्या एक्झाम आहे? मनपा आहे, लेखा कोषागार आहे, अन्न औषध, आदिवासी विभाग, वन विभाग, नगर परिषद, BMC, समाज कल्याण विभाग, महिला बालकल्याण विभाग किंवा तत्सम अजून बऱ्याचशा एक्झाम्स आहेत. या सगळ्यांची तयारी करण्यासाठी ही एकमेव लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ॲडमिशन ओपन आहे, 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. 25% ऑफ करून ही बॅच तुम्हाला पे करायची आहे. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड ignite25 वापरायचा आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकवलं जाणार आहे. म्हणजे PDF स्वरूपात नोट्स पण अवेलेबल आहे, टेस्ट भरपूर साऱ्या अवेलेबल आहे, काउन्सिलिंग सेशन अवेलेबल आहे. सो त्यासाठी ignite academy चा ॲप डाउनलोड करायचा आणि डायरेक्ट बॅच परचेस करायची. काहीही अडचण असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स सांगितलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे सगळं डिटेल्स सांगितलं, ते जाऊन चेक करा आणि तिथून तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. आता महत्त्वाची गोष्ट आहे, आजच्या न्यूजपेपरला आलेली माहिती आहे, 2.5 लाख रिक्त पदे भरण्याचे आव्हान. म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे मोठं आव्हान असणार आहे की 2.5 लाख पदभरती भरायची का करायची, कारण त्या त्या विभागानुसार कामे जर सुरळीत व्हायची असेल, सुरळीत पार पाडायची असेल तर हा युवा वर्गाला भरती प्रक्रिया खूप अपेक्षित आहे. त्यानंतर तुम्ही प्रत्येक डिपार्टमेंटनुसार कामं वेळेत झाली पाहिजे, कर्मचारी लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये खूप जास्त मोठ्या संख्येने हा युवा वर्ग स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो. या युवा वर्गासाठी सुद्धा या काय म्हणूया आपण या सरकारला ही पदभरती करणं गरजेचं आहे. आता आपण बघूया वन बाय वन यांनी काय सांगितलं याच्यामध्ये. बघा, यात सांगितलेलं आहे राज्याचा कारभार पारदर्शक गतिशील करण्यासाठी राज्यातील प्रशासकीय विविध संवर्गाचे रिक्त असलेली सुमारे किती पदे रिक्त आहे, जवळपास 2.5 लाख पदे रिक्त आहेत, ते भरण्याचं आव्हान माननीय मुख्यमंत्री साहेबांचं असणार आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की त्यांनी आता रिसेंटली एक आढावा बैठक घेतली. बघा, सर्व सचिव, प्रधान सचिव आणि अतिरिक्त मुख्य सचिवांची बैठक सोमवारी म्हणजे काल संध्याकाळी घेऊन जनताभिमुख प्रशासन राबवण्याचे आदेश दिले. म्हणजे काल बैठक झाली, बैठकीत हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावून प्रशासनाबद्दल आदेश दिले आहेत. आम्हीही लवकरच मुख्यमंत्री साहेबांना भेटून कंत्राटी भरतीऐवजी नियत मार्गाने समय मर्यादेत भरती करण्याची विनंती करणार आहोत. टप्प्याटप्प्याने रिक्त पदांची भरती करण्यासाठी आमचा आग्रह राहील, असं म्हणताय अध्यक्ष राजपत्रित अधिकारी संघटना मुंबई. म्हणजे कंत्राटी न करता तुम्ही कार्य जे रेग्युलर पद्धतीने भरती प्रक्रिया राबवावी आणि कर्मचाऱ्यांची अपॉइंटमेंट करावी. ही अपॉइंटमेंट काय करावी, कारण येणारा ताण त्या त्या विभागानुसार येणारा ताण आणि कामं सुरळीत व्हावी यासाठी यांचं म्हणणं आहे. मग आता यात काय म्हटलं बघा, पुढे म्हटलं की नोकरशाहीचे स्वागत केले, मात्र मोठ्या प्रमाणावर असलेली रिक्त पदे भरण्याची गरज बोलून दाखवली. माननीय मंत्री मुख्यमंत्री साहेबांनी बोलून दाखवलं. त्यात त्यांनी सांगितलं आहे 1 जुलै 2022 रोजी राज्य शासनाच्या सेवेत सर्व प्रकारच्या संवर्गातील अ ब क ड मंजूर पदांची संख्या 7,24,804 इतकी आहे. म्हणजे लक्षात घ्या की टोटल मंजूर पदसंख्या जी आहे ना ती आहे 7,24,804 ही पदसंख्या मंजूर आहे शासनाच्या सेवेमध्ये. शासनाच्या सेवेमध्ये एकूण विभाग किती आहे, तर विभाग जर आपण बघितले तर एकूण 32 विभाग आहे बघा. टोटल 32 विभागानुसार ही काय आहे, ही पदसंख्या आहे. ही काय पदसंख्या आहे कर्मचाऱ्यांची संख्या आहे, पदसंख्या कर्मचाऱ्यांची पदसंख्या आहे. त्यापैकी फक्त किती भरलीत मग 70, जवळपास 70% भरलेली, 66.9 म्हटलं त्यांनी, पण मी राऊंड फिगर म्हणतो 70% काय झाली, पदे भरलेली आहे, पदे भरलेली आहे. मग राहिलेली किती आहे, भरलेली आहे, राहिलेली किती, जवळपास 30% पदसंख्या भरायची बाकी आहे. 30% बाकी आहे. 30% आकडा जरी पकडला, 7 त्रिक 21 म्हटलं तरी 2 लाख प्लस रिक्त पदसंख्या आहे. आता सुमारे 33.1% रिक्त आहेत. शासकीय धोरणांची अंमलबजावणी करणाऱ्या सर्वच प्रशासकीय विभागात दरवर्षी जवळपास 3% पदे निवृत्तीमुळे रिक्त होतात. आता ही जी पदसंख्या आहे ही पदसंख्या कधीची, 2022ची काढलेली, 2022ची, आणि आता आपण आहोत 2025मध्ये. 2025चा विचार केला तर अजून दरवर्षी 3% पदे काय होतात, पदे रिक्त होतात. मग हा जर विचार केला पदे रिक्त होतात, हा जर विचार केला तर मागच्या 2 वर्षामध्ये म्हणजे 22 नंतर 23, 24, आता 25 चालू आहे, ह्या 2 किंवा 25चे पकडलं मार्चपर्यंत 3 वर्षामध्ये 3% विचार केला, दरवर्षी 3% म्हणजे जवळपास 20,000 म्हणजे 60,000 ते अजून ॲड झाले, जवळपास 2.5 लाख प्लस नियुक्ती करणं गरजेचं आहे किंवा 2.5 लाख प्लस पदभरती करणं गरजेचं आहे. हा जर विचार आपण केला तर ह्या 10 वर्षात भरतीचे प्रमाण अत्यल्प असल्याने राज्यातील गटनिहाय रिक्त पदांचे त्या त्या मंजूर पदाशी प्रमाण विचारात घेता, आता बघा इथे बघा, गट अ मध्ये 36.1%, गट ब मध्ये 40.4%, गट क मध्ये 28.28%, म्हणजे गट ड मध्ये 47.5% इतकी आहे. मग गट ड मधील कर्मचारी पदे रिक्त असण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे. सर्वात जास्त कोणतं आहे, गट ड चं. म्हणजे गट ड चा विचार केला तर गट ड मध्ये जवळपास 47.5% पदसंख्या काय रिक्त आहेत गट ड मध्ये खूप मोठी, गट क मध्ये पण खूप मोठी आहे, 28% आहे. गट अ ला पण आणि गट ब ला पण जवळपास सरासरी आपण बघितलं 35-40 35-40 सरासरी रिक्त पदसंख्या आहे. त्यानंतर हे प्रमाण भरण्यासाठी त्या त्या विभागाच्या प्रमुखांवर मोठा दबाव असणार आहे, कारण ही बैठक घेतली त्यामध्ये सांगितलेलं आहे भरती प्रक्रिया राबवायची. आणि दुसरा मुद्दा काय, दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय, बेरोजगार तरुणांच्या फौजा शांत करण्यासाठी नोकर भरती करणे हे फडणवीस यांच्या पुढील मुख्य आव्हान आहे. शासनाचे एकूण 32 विभाग आहेत, त्यापैकी गृह विभागात कर्मचारी अधिकाऱ्यांचे प्रमाण सर्वात जास्त आहे. आणि गृह विभाग कोणाकडे आहे? माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आहे. किती आहे ते म्हणजे 2,06,429 एवढे गृह विभागात कर्मचारी आहे. किती? 2,06,429 असून त्याच्यामधील 57,012 पदे रिक्त आहेत. सर्वात जास्त रिक्त तिथेच आहे, त्यांच्या स्वतःच्या विभागाकडे आहे. जवळपास 57,000 पदे रिक्त आहे. ह्या सगळ्यांचा विचार केला तर ह्या वर्षभरामध्ये मेगा भरती होण्याचे चान्सेस आहेत. आता हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी का घेतलाय, कारण जे विद्यार्थी खरंच अभ्यास करतात, ज्यांना प्रशासकीय नोकरी पाहिजे आहे, नोकरीमध्ये जायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना फक्त एक अंदाज देण्याच्या कामासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. अदरवाईज तुम्ही असं म्हणा की सर तुम्ही भरती होणार होणार पण होत नाही. आता बघा ही न्यूज पण आलेली, ह्या न्यूजच्या आधारावर पण तुम्ही असा एक अंदाज लॉजिक लावू शकता की येणाऱ्या कालावधीमध्ये पदभरती होण्याचे चान्सेस आहेत. आणि त्यातल्यात गट क आणि गट ड ची पदभरती तुम्हाला जर करायची असेल तर सर्वसमावेशक सरळसेवा नावाची बॅच आहे, जॉईन करा, आत्तापासून तयारी करा. मोठी भरती येणार आहे, मनपाची भरती अपकमिंगच आहे, त्यासाठी ही बॅच तुम्हाला खूप महत्त्वाची असणार आहे. लगेच ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर, ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण नवनवीन अपकमिंग व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी नक्कीच याची मदत होणार आहे. आणि तुमचे काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.